बरोबर ना? पुढं काय
बाई वाड्यावर
झालं? आता नाव सांगा, उखाणा घ्या, तिकडे या. तुम्ही लय पुढे गेले आणि मला वाटतंय एंटरटेन केल्याबद्दल ह्यांना एक पैठण द्यायला पाहिजे. द्यायची का? आपल्याकडे लय आहे तर तुम्ही टाळ्या वाजवून सांगा. तुम्हाला पैठणी फिक्स झाली. कोणाचं काय होत्या बाकीच्या फटक्यात पाय जाऊ द्या, तुम्हाला पैठणी फिक्स आहे.
किती आहे? नाव घ्यायचंय.
मग हे गाणी कशाला म्हणत बसले होते? काय सत्यनारायण चालू करायचा होता? बोला. हा,
माझं नाव कोमल अशोक वैद्य.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, पुढं.
हायस्कूल शाळेमध्ये खेळत होते गेम. अशोक रावांनी प्रश्न विचारला, what is your name?
बरं, मग तुम्ही काय म्हणले?
Komal Ashok Vaidya.
पुन्हा कोमल अशोक वैद्य. अशोक रावनेच प्रश्न विचारला.
रावांनी विचारला, what is your name? मी म्हटलं कोमल वैद्य.
What is your name म्हणजे काय?
माझं तुझं नाव काय?
बरं बाळा, तुझं नाव काय? हा, मग तुम्ही काय म्हणले?
म्हटलं माझं नाव कोमल आहे.
बरं, हे कधी म्हणले?
आणि 2010 मध्ये.
बरं, म्हणजे त्यांचं वाटोळं, त्यांचं लग्न तवा झालंय. बरं, छान आहे. हो, ह्यांना दानवे ताईंकडे पाठवा, मागच्या मागं सन्मान करून पैठण द्या ह्यांना. बिचारी लयच करमणूक केली. जावा तिकडं. अरे पैठणी म्हणलं 150 रुपये नाही. या इकडं. हा, बोला बहिणी, नाव आपलं?
नंदा प्रशांत खरात.
नंदा प्रशांत खरात. घ्या उखाणा जोरात.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, प्रशांत रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा, बोला वहिनी.
मनीषा सुरेंद्र म्हात्रे.
मनीषा सुरेंद्र म्हात्रे. पुढे नाही असं म्हणा, मेरे सौंदर्य करा लक्ष. आता नाही म्हणे, पुढं काय म्हणायचं? आता सगळ्यांनी केलं तेच करायचं. हा,
अंधार फार झाला, दिवा पाहिजे. सुरेंद्र रावाचं नाव घेते, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
क्या बात आहे, खूप सुंदर माऊली. या, कसा हो, बरं हो का?
बरं आहे, बरं आहे.
एक विचारू का?
विचारा ना.
जेवले का नाही?
जेवले जेवले.
खाऊन पिऊन राहा, तब्येत खराब होऊन देऊ नका. हा, बोला. हा, अरे बाई बोला. हा तर हा ना, हा म्हणते पुढं
पुढं बोल.
नाही, मेसेज करा, घरी जाऊन वाचतो. हा,
राणी निलेश सागतकर.
बर, मग
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष? निलेश माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हा, हे सगळं विशेष आहे. हा, बोला.
अंजली एकनाथ गिरे. लावीत होते कुंकू, त्यात पडला मोती. एकनाथ पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या दिवशी.
या,
दानमणी तोडले.
थोडा थोडी नंतर करा, आधी नाव सांगा. हा, पुढं.
तुमचं नाव सांगा.
चतुरा गणेश महाजन.
कसले कसले कसली?
चतुरा गणेश महाजन. लालमणी तोडले, काळेमणी जोडले.
आई बाप वनवासाला सोडले. या, तुमचं पार्लर आहे का हो? मला कसं कळलं? फाउंडेशन बरोबर लागलंय हो. बऱ्याच जणींचं फाउंडेशन हल्लं की मेकअप खराब होतो. यांचं बरोबर फाउंडेशन बसलेलं आहे. मग त्याच्यावरून जजमेंट काढलं. मला काय भविष्य सांगता येत नाही. हा,
माझं नाव अश्विनी भागवत बटुळे.
काय नाव म्हणले?
बटुळे.
बटुळे. बर झाले वाटुळे. पुढे नाही झालं? हा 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 ना, झालं. मग त्याचं काय चांगलं आहे ना? कधी झालंय? 11. बर, मी 15. हो ना.
तालुक्यात माझे गाव, गावात होती माडी, माडीवर नेसली साडी, साडी लावते चॉप, अंबादास माझा बाप, आज दारात लावली जाई, मंगल माझी आई.
पाण्याला गेली गवळण, सांगा तुमची मावळण.
पाण्याला गेली गवळण, आसरा माझी मावळ, पाण्यात होती नाव कृष्णा माझा भाव, पाण्यात झळकतात मोती, भागवत भागवत माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. या वहिनी. हा,
अरुणा शैनाथ गिरे. चांदीच्या दिव्याला लावते तुपाची वात, शैनाथरावाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या खेळात.
त्यांचं नाव काय म्हणले?
शैनाथ.
साईनाथ का शाईनाथ?
शैनाथ.
शाईनाथ. साईनाथ.
साईनाथ.
हा, मग तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
साईनाथ.
शाईनाथ. शाईनाथ म्हणत होते की माय अवघडच आहे. या, बोला.
दीपाली भारत चौधरी.
तुमचा स्पीकर फाटलाय.
आवाजच तसा आहे ना.
एक गाणं म्हणा बरं.
गाणं म्हणू?
माईक माझ्याकडे. गाणं म्हणू. ओम भगुगेन भागवतरी भगवान भो स्वाहा. हा,
गाणं नाही येत.
जे जे येईल ते म्हणा, काय अडचण नाही.
सासरला ही बहीण निघाली, भावाची यारी नेसली माहेरची.
बिचारीचा आवाज असा आहे, फक्त संध्याकाळी नवऱ्याला गाणं म्हणून दाखवा. तो बिचारा आधीच टेन्शन मध्ये असणार, गाणं ऐकून अजून वाढायचा.
नाही वाढत, स्ट्रॉंग आहे ते.
ते घाबरतात ना, ते घाबरतात ना तुम्हाला, तुम्ही घाबरता?
मी घाबरते त्यांना.
आवाजावरून वाटतं बिचारे घाबरत असेल. काय नाव म्हणले?
दीपाली भारत चौधरी.
बरं, पुढे.
हळद घेते, कुंकू घेते, वाण घेते, वटी भारत रावांचं नाव घेते सर्वांच्या दाटी.
हा बा वहिनी, करा ना ते. तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, हे सिंगल खाली आलं ना, असं असं आलं ना, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू. आणि ज्याने आयब्रो केलेत ना, ते तोंडाने नाही बोलत, ती बिचारी. त्यामध्ये हे सिंगल वालं होतं. काय नाव आपलं?
भाग्यश्री ज्ञानेश्वर दिलवाले.
दिलवाले. जीता था जिसके लिए, जिसके लिए.
मरता था जिसके लिए मरता था उसी.
हा, काय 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 काय?
एक ऐसी ओ लड़की थी जिसे मैं प्यार करता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसा ओ लड़का था जिसे प्यार करता।
सपना, तुम्हारी आवाज मुझे कुछ याद दिलाती है.
मुझे छोड़ के मत जाओ अंजलि, मैं तुझसे बहुत प्यार करता हूँ.
टाळ्या वाजवा. हा.
मैं तुम्हारे बगैर जी नहीं सकता, मत जाओ अंजलि.
नाही, अरे पण अहो, दिलवालेतलं डायलॉग वेगळा, हे धडकन मध्ये आहे.
मग मी अंजली ना, त्याच्यामुळे धडकन मधला डायलॉग.
हा, मग डायरेक्ट धडकलं की मला. मी म्हणलं दिलवाले चढ होता, अचानक या अंजली. हा, कसं कसं अंजली, करा बरं एकदा. हा, ते सुनील शेट्टी बघितलं कसं करते? हा, एकदा करून दाखवा. भारी केलं तर पैठण तुमची. हा.
अंजलि, मुझे छोड़ के मत जाओ अंजलि, मैं तुम्हारे बगैर जी नहीं सकता Anjali. Anjali, I love you Anjali, I love you.
हा, ते नाही का, शहनाई के सदा कह रे, काय काय रे गाणं काय आहे रम्या? धडकन मधलं गाणं काय?
तसं नाही येत सर. तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते।
हा.